बैसरान व्हॅली भारताचं मिनी स्वित्झर्लंड. दहशतवाद्यांनी हल्ला करण्यासाठी हीच जागा आणि हीच वेळ का निवडली, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बैसरान व्हॅली ही मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखली जाते. देश आणि जगभरातून मोठ्या संख्येने लोक इथे फिरायला येतात. सौंदर्याच्या बाबतीत हे ठिकाण प्रसिद्ध पर्यटन स्थळांनाही अपयशी ठरवतं. साफ पाणी, शांतता, वातावरण हे सगळं या ठिकाणाला वेगळं बनवतं. ट्रेकिंग असो किंवा कॅम्पिंग, भर उन्हाळ्यात पर्यटक पहलगामलाच पसंती देतात. त्यातच आता 2-3 महिन्यांवर आलेली अमरनाथ यात्रा. पहलगाम हे अमरनाथ यात्रेचं स्टार्टिंग पॉइंट. इथूनच अमरनाथ यात्रा सुरू होते. अमरनाथ यात्राचं रजिस्ट्रेशन सुरू झालंय. त्यामुळे या हल्ल्याने भाविकांमध्ये हा संदेश जाईल की Jammu आणि Kashmir सुरक्षित नाही. त्यात भर म्हणजे धर्म विचारून झालेला हल्ला. त्यामुळे काश्मीरमध्ये भाविक सुरक्षित नाहीत यावर दबाव निर्माण होईल. अमरनाथ यात्रेदरम्यान या भागात मोठ्या प्रमाणात सुरक्षा बंदोबस्त असतं. त्यामुळे भाविकांना घाबरवण्यासाठी ही संधी दहशतवाद्यांनी साधली. याआधी कोणत्याही हल्ल्यात दहशतवाद्यांनी धर्म विचारत किंवा धर्म चेक करून गोळ्या नाही झाडल्या. यावेळी मात्र त्यांनी धर्म विचारत फक्त माणसांवर गोळ्या झाडल्या. त्यामुळे यातूनही दहशतवाद्यांना काही संदेश द्यायचा होता का, असा प्रश्न निर्माण झालाय. या हल्ल्यादरम्यान पंतप्रधान मोदी सौदी अरेबियाला होते, तर अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance सध्या भारताच्या दौऱ्यावर आहेत. हा दहशतवादी हल्ला वान्सच्या दौऱ्यादरम्यान झाला. एखाद्या मोठ्या अमेरिकन नेत्याच्या भेटीदरम्यान पाकिस्ताननं असं घृणास्पद कृत्य करण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. 2000च्या सुरुवातीला अनंतनाग जिल्ह्यातील चित्ती सिंगापोरा गावात 36 शीख ग्रामस्थांची हत्या करण्यात आली होती. हा दहशतवादी हल्ला 20 मार्च 2000च्या रात्री करण्यात आला होता. त्यावेळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन 21 ते 25 मार्च दरम्यान भारताच्या दौऱ्यावर होते. तेव्हा तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी क्लिंटन यांच्यासमोर पाकिस्तानच्या सहभागाचा मुद्दा उपस्थित केला होता. त्याचप्रमाणे 14 मे 2002 रोजी जम्मू आणि काश्मीरमधील कालूचकजवळ दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात 3 दहशतवाद्यांनी हिमाचल रोडवेज बसला लक्ष्य केलं. या हल्ल्यात 7 जणांचा मृत्यू झाला. यानंतर दहशतवाद्यांनी लष्कराच्या कौटुंबिक निवासस्थानी प्रवेश केला आणि अंधाधुंद गोळीबार सुरू केला. या गोळीबारात 10 मुलं, 8 महिला आणि 5 सैनिकांसह 23 जणांचा मृत्यू झाला. जेव्हा हा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा अमेरिकेच्या सहाय्यक परराष्ट्र मंत्री क्रिस्टिना बी रोका भारताच्या दौऱ्यावर होत्या. त्यामुळे भारत सुरक्षित नाही अशी मानसिकता अमेरिकेसमोर तयार करण्याचा प्रयत्न या दहशतवाद्यांकडून करण्यात आला. यावेळी हा हल्ला थेट पर्यटकांवर झाला. त्यामुळे पर्यटकांमध्ये सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय आणि याच कारणामुळे आता जम्मू काश्मीरच्या अर्थव्यवस्थेवरही परिणाम होणार हे नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.